शिवश्री सौरभदादा खेडेकर, Sambhaji Brigade महासचिव तथा या रथयात्रेचे प्रमुख यांच्या स्वागतासाठी मी या ठिकाणी विनंती करेल माननीय शिवश्री ॲडव्होकेट नमनदादा आंबेकर आपणास आपण या ठिकाणी आदरणीय शिवश्री सौरभदादा खेडेकर यांचं बुके, शॉल आणि एक पुस्तक रूपी भेट देऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. माननीय ॲडव्होकेट नमनदादा आंबेकर या ठिकाणी माननीय शिवश्री सौरभदादा खेडेकर, Sambhaji Brigade महासचिव तथा रथयात्रेचे प्रमुख नेतृत्व यांचं स्वागत या ठिकाणी करत आहेत. आपणा सगळ्यांना विनंती करेल आपण जोरदार टाळ्यांसह या ठिकाणी या स्वागताला प्रतिसाद देऊयात. खरं तर पुस्तकरूपी भेट देण्याची ही परंपरा फार जुनी आहे, कारण असं म्हणतात, होणार साध्य नाही मस्तीत नाचल्याने, होते विचार क्रांती साहित्य वाचल्याने, विद्वान माणसांचा व्यासंग ठेव थोडा, होते गढूळ पाणी खड्ड्यात साचल्याने. आणि हे पुस्तकरूपी साहित्य घराघरात पोहोचावं यासाठीची ही मराठा सेवा संघाची आम्ही परंपरा पुस्तकरूपी भेट देऊन आज या ठिकाणी पाळतो आहे. यानंतर मी या ठिकाणी दुसऱ्या स्वागताकडे वळते. तर माननीय शिवश्री प्रशांतजी जानोरकर, जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ अकोला यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी विनंती करेल माननीय शिवश्री प्रदीपजी चोरे आपणास. माननीय शिवश्री प्रदीपजी चोरे आपण या ठिकाणी माननीय शिवश्री प्रशांतजी जानोरकर, जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ अकोला यांचं पुस्तक आणि बुके देऊन स्वागत करायचं आहे. यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करेल मोहनजी गावंडे आपणास. मोहनजी गावंडे यांनी या ठिकाणी तयार राहायचं आहे. मोहनजी गावंडे, मी आपणास विनंती करेल आपण या ठिकाणी माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी, Sambhaji Brigade महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष यांचं या ठिकाणी बुके आणि शॉल तसेच पुस्तक देऊन स्वागत करायचं आहे. माननीय मोहनजी गावंडे आपण या ठिकाणी माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी, Sambhaji Brigade महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष यांचं या ठिकाणी शॉल, बुके आणि पुस्तक रूपी भेट देऊन स्वागत करावं. यानंतर तयार राहतील माननीय शिवश्री दिलीपजी आंबेकर.
माननीय शिवश्री दिलीपजी आंबेकर, मी आपणास विनंती करेल आपण या ठिकाणी माननीय शिवश्री प्रेमकुमार बोके, प्रदेश प्रवक्ता Sambhaji Brigade यांचं देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे. माननीय दिलीपजी आंबेकर या ठिकाणी शॉल, पुस्तक आणि बुके देऊन माननीय शिवश्री प्रेमकुमार बोके यांचं स्वागत करत आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी आमंत्रित करेल माननीय शिवश्री डॉक्टर विजयराव टाले. माननीय डॉक्टर विजयराव टाले, आपण या ठिकाणी माननीय शिवश्री गजाननजी भोयर, विभागीय अध्यक्ष Sambhaji Brigade यांचं या ठिकाणी शॉल, बुके आणि पुस्तक देऊन स्वागत करायचं आहे. यानंतर मी विनंती करेल माननीय शिवश्री डॉक्टर विनय जाधव आपणास. माननीय डॉक्टर विनय जाधव, माननीय शिवमती रेणुताई गावंडे आपणास या ठिकाणी मी विनंती करेल आपण या ठिकाणी माननीय शिवमती सीमाताई बोके, प्रदेशाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड यांचं या ठिकाणी बुके, शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. माननीय रेणुताई गावंडे. आकाश कराडे जर या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनी देखील समोर यायचं आहे. माननीय शिवश्री आकाशदादा कराडे, मी आपणास विनंती करेल आपण या ठिकाणी माननीय ॲडव्होकेट नमन पाटील आंबेकर, जिल्हा अध्यक्ष Sambhaji Brigade यांचं या ठिकाणी बुके आणि पुस्तक देऊन स्वागत करायचं आहे. त्यानंतर मी विनंती करेल माननीय शिवमती रेणुताई बुले आपणास. माननीय शिवमती रेणुताई बुले आपण या ठिकाणी विचार मंचावर यायचं आहे आणि आपणास विनंती करेल आपण या ठिकाणी माननीय शिवमती इंदुताई देशमुख, ज्येष्ठ मार्गदर्शक जिजाऊ ब्रिगेड यांचं स्वागत करायचं आहे. माननीय रेणुताई गावंडे, मी आपणास विनंती करेल या ठिकाणी आपण माननीय शिवमती इंदुताई देशमुख यांचं स्वागत करावं. यानंतर माननीय शिवमती मृदुलाताई गावंडे जर उपस्थित असतील यांनी देखील विचार मंचावर यायचं आहे. मृदुलाताई गावंडे. माननीय शिवमती अंजलीताई ठाकरे, मी आपणास या ठिकाणी विचार मंचावर आमंत्रित करेल आणि आपणास विनंती करेल या ठिकाणी आपण माननीय शिवमती रेणुताई गावंडे यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
माननीय शिवश्री डॉक्टर मोहर सर मोहोड सर जर उपस्थित असतील त्यांनी देखील विचार मंचावर यायचं आहे. माननीय डॉक्टर निलेश निलेश मोहोड सर, माननीय शिवश्री मोहन गावंडे सर उपस्थित असतील तर त्यांना मी या ठिकाणी आमंत्रित करते. माननीय शिवश्री निलेश पाटील सर आपणास मी या ठिकाणी विनंती करेल, आपण या ठिकाणी माननीय शिवश्री प्राचार्य दिलीप आंबेकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. यानंतर प्रदेश प्रवक्ते Sambhaji Brigade यांच्या स्वागतासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करते माननीय निलेश पाटील सर आपणास. Sambhaji Brigade प्रदेश प्रवक्ते माननीय कपिलजी ढोके यांच्या स्वागतासाठी मी विनंती करेल माननीय ॲडव्होकेट नमन आंबेकर सर आपणास. माननीय कपिलजी ढोके सर यांचं या ठिकाणी आपण पुष्पगुच्छ, बुके आणि शॉल देऊन स्वागत करायचं आहे. माननीय शिवमती लता चित्ते यांना मी या ठिकाणी आमंत्रित करेल. आपण या ठिकाणी माननीय शिवमती डॉक्टर सीमाताई तायडे यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी माननीय आकाश शिरसाट सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्या स्वागतासाठी मी विनंती करेल माननीय ॲडव्होकेट नमन आंबेकर आपणास. माननीय शिवमती मृदुलाताई गावंडे यांच्या स्वागतासाठी मी विनंती करेल लताताई चित्ते यांना. आणि या ठिकाणी हा स्वागत समारंभ आटोपता घेऊ. अनावधानाने दोन स्वागत या ठिकाणी राहिले होते, तर आजच्या या जिजाऊ रथयात्रेमध्ये या जिजाऊंच्या भूमिकेमध्ये उपस्थित असलेल्या माननीय प्राची देशमुख, त्यासोबतच माननीय सुप्रिया शिरसाट यांचं स्वागत या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तर त्यांच्या स्वागतासाठी मी या ठिकाणी विचार मंचावर उपस्थित माननीय रेणुकाताई गावंडे आपणास विनंती करेल. त्यासोबतच माननीय सीमाताई बोके, माननीय मृदुलाताई गावंडे, माननीय सीमाताई शिरसाट आपण सीमाताई तायडे आपण देखील या स्वागतामध्ये सहभागी व्हायचं आहे.
या ठिकाणी उपस्थित सर्व सामाजिक संघटनांचे अध्यक्ष, सचिव, प्रतिनिधी, मी.